नमस्कार, स्वागत आहे सामिंद्रा गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, ही शिळी 2-3 दिवसांना मी बांधून घालायलो. इतकी घाबरायची दुसऱ्या शेळ्यांना, आणि आता त्या ज्या मोठ्या शेळ्या होत्या ते गेल्या, आता विकल्यात. तर आता ह्या पिल्ल्यांना, ह्या शेळ्यांना मारायला लागली. ती शिळी आहे गाभण आणि सकाळपासून ती तशी उभा राहायला लागली. बघा काय कर, म्हणजे खाल्लंय तिनं, हे टाकलं त्यावेळेस थोडं, आणि रवंत पण करीना आणि अशी उभा राहायला लागली. आम्ही तिची तारीख लिहिली होती, ती 1.5 महिन्यापूर्वीच तिची होऊन गेली आहे आणि ती मागून लागली का काय की काही कळेना गेलं आहे तिचं. तर ह्या शेळीला असं बांधून घालावं लागायला, नाहीतर सतत लांब जरी असली तरी पळत येऊन मारायला लागली. आणि म्हणून असं थोडंसं लांब दावी बांधलेली आहे त्याला. तिला म्हणजे असं पाणी पण पिता येवं तिला, तसं पाणी ठेवलेलं आहे, पाणी बी पिता येवं आणि खाता पण येवं असं जवळ समोरच टाकलेलं असते आणि खाता पण येवं असं तिला बांधले. आणि गाईंना टाकलं होतं हिरवा चारा. आता काल तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हिला जर सोडलं तर ही मारती, पण ह्या दोघी जरी सोडल्या तरी ही तिला मारती, पांढरी गाईला ही काळी गाय मारती. त्याच्यामुळं दोन सोबत पण सोडता येत नाही. आणि हिला एकटीला सोडलं की ही गाय पुन्हा खाईना गेली पण आणि माराय पण लागला, त्याच्यामुळं जागेवरच टाकले. साहेब तिकडं गवत काढायला लागले तर तिथलं गवत आणून काय टाकलं होतं. आणि आता नंतर ती घास कट करून टाकला. आभाळ बघा कसं आलंय. आणि काल रात्री असा झिमझिमच होता, पण रात्रभर पाऊस होता, त्याच्यामुळे इथं ओलं झालंय बघा. मग गाय ती तिकडं बांधली, म्हणजे जरा म्हणजे कोरड्याला बांधलं तर तिला बरं वाटन जरा, नाहीतर इथं ह्याच्यात बांधते की त्यांना बसता पण येत नाही गाईला, म्हणून तिकडं बांधली. वासराचं चालू आहे हळूहळू खायला, त्यांच्यासोबतच 2-3 चिपाड्या टाकले होते, ती सुरू आहे. आधी ती खुरपिलेलं गवत थोडं टाकलं होतं, ती खाल्ले थोडंसं, आणि आता घास खायला सुरू आहे. कोंबड्याला खुरपिलेलं गवत टाकलं होतं बघा कशा मस्त खायला लागल्या. आता गाई तेवढा कडबा खायना गेल्यात, गुळी पण खायना गेल्यात. एकदा हिरवं खायची सवय लागली जनावराला की कोरडं तेवढं खावं वाटत नाही. आणि हे बघा असं टाकलं होतं.
हिरवं. तर थोडं थोडं म्हणजे एक वेळेस पहिल्या एक दोन वेळेस टाकलेलं सगळं खाल्लंय, हे आताच टाकलं होतं तर सुरू आहे खायला. तुम्हाला पिल्ले दाखवते कोंबड्याचे. अंडा आहे का बघू एखादं, नाही सग मगाच उचलून नेले सगळे अंडे. हे बघा बघा हे महागच इथं खायला काहीतरी टाकते काही की असं वाटतं म्हणून मागं मागं इथं. आणि बघा ह्यांचं काय सुरू आहे. हे छोटे पिल्ले कसे आहेत ते सांगा कमेंटमध्ये, म्हणजे वाढ बरोबर आहे का या पिल्ल्यांची. काही ह्याच्यात बघा, ह्याच्यात 2 महिन्याचे पण आहेत. हे छोटे दिसायत का, हे 2 महिन्याचे आहेत. आणि ती मोठे आहेत ती जवळजवळ 5 महिन्याच्या जवळच्या आहेत ह्या त्या कोंबड्या. कोंबड्याच आहेत, एकच कोंबडा आहे मध्ये त्याच्यात. आणि ही 2 महिन्याचे आहेत बघा, ही छोटं आहे, सगळ्यात मोठं आहे त्याच्यात, 2 महिन्याचे आहेत त्याच्यात. हे बघा ही आणि ही महिन्याची पिल्ले. आपण कोंबड्यांना ते अंड्याचं एक वेगळं खाद्य असते म्हणा, तर ते टाकत नाहीत. जे आपल्या घरचं जे शेतात निघते तेच टाकतो, त्याच्यामुळं कमी निघते. आणि आता सहसा लगेच इतके लवकर कोणी कोणी जास्त अंडे खात नाही, हिवाळी जास्त खातात. त्यावेळेस आपण ह्या आणि त्या कोंबड्यांसाठी त्याच्यातले कोंबडे विकल्यानंतर ह्या छोटेतले कोंबड्या राहिल्या की त्याच्यात आपण पुन्हा त्यांना खाद्य सुरू करणार आहोत, जेणेकरून त्यांचं अंड्याचं उत्पादन वाढेल. आणि त्यावेळेस मागणी पण असते. आता 8-10 8-10, कधी कधी एका दिवसात 5-7 निघतात, कधी 8 निघतात, कधी 10 निघतात. तर आज 8 निघालेत सकाळपासून. बघा हे एवढली कोंबड्या आहेत बघा. अशा काही खाऊन बसतात, काही बाहेर खात्यात. मोकळी जागा असल्यामुळं रोगराई नाही, काही नाही. फक्त मांजराची भीती, मांजरानं कुत्रीचीच भीती, दुसरी काही नाही. बघा त्या लक्ष देऊन ओळखीचा माणूस आहे का नाही ती. कुणाला म्हणायला, कुत्र्याला म्हणायला का काय?
कुत्र्याला नाही, आमच्या म्हशीला वरडायली म्हणून म्हणलं का आहे म्हणून.
हा असं का चाराय नाही म्हणत असं ना का आहे असायचं या.
हा, तिला सारखं सोडावं.
हिरवं खायला हिरवं आलंय तसं.
जायला की मग रिकामी जायली वाटत असेल खाया कशी नाही नाही. हा हो. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.